गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
आमदार शंकरराव गडाख यांना महायुतीसोबत येण्यासाठी भरपूर प्रलोभने, धमक्या दिल्या गेल्या. सत्तेचा दुरुपयोग करून त्रास दिला, परंतु ते बदले नाहीत. गडाखांनी खोके नव्हे, डोके मोजून जनतेचा आदर केला आहे, असे प्रतिपादन उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले. महाविकास आघाडीचा मतदारसंघातील उमेदवार माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांच्या प्रचारार्थ गुरुवारी दुपारी झालेल्या सभेत ते बोलत होते. माजी महसूल मंत्री यशवंतराव गडाख यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार करण्यापर्यंत या लोकांची मजल गेली. नुसत्या वाऱ्याने पुतळा कोसळल्याची शरम महायुतीला वाटत नसल्याची खंत ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले, अनेक सभा पाहिल्या, मात्र आजच्या सभेतील गर्दीचा करंट वेगळाच दिसतो. यावेळी यशवंतराव गडाख, माजी आमदार पांडुरंग अभंग, उदयन गडाख, अशोक गायकवाड आदींची भाषणे झाली. पालकमंत्री असताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी नेवासा तालुक्यावर अन्याय केला. लोकसभेच्या तुलनेत जिल्हा नियोजन मंडळातून तालुक्यांना निधी दिला जातो. विखे यांनी नेवाशाला त्या प्रमाणात निधी दिला नाही. आमदार म्हणून त्यांनी मला एक रुपयाचाही निधी दिला नाही. हे जे दोन छापाकाटा असलेले दोन भाऊ उभे आहेत त्यांना निधी दिला. त्यांनी तो कोठे खर्च केला व कोणते ठेकेदार त्यासाठी नेमले याची चर्चा व्हायला हवी. विखे असो वा फिके असो, यापुढे तालुक्यावरील अन्याय सहन करणार नाही, असे गडाख म्हणाले. ही लढाई राहता विरुद्ध नेवासा व लोणी विरुद्ध सोनई आहे, असेही ते म्हणाले.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.